मुख्यमंत्री माजी लड़की बहि योजना मुख्यमंत्री

अद्भुत आणि जैतंत्यमान असा विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवणे एवढं संख्यावर देखील राहिलं नाही एवढं जेवढा साफ दोन तो कुठला एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये पक्ष वाहून गेला अरे कुठं गेलो चमत्कार कोणी गेला लाडका तुमच्या भेटायला आला माझ शुभेच्छा द्यायला आलात अभिनंदन करायला आला मी आपल्याला एवढच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे

झाले मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना केली उच्च शिक्षणाची योजना केली वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण विचारपूर्वक आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचा गोर गरिबांचा सर्वसामान्यांचा सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली घरी हटला नाही गरीबी हटली नाही घरी गरीब वाटला गरीबी हटली का घरी वाटून दिला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढ पंचवीस कोटी मोठा आवड आहे आणि आपल्या राज्यात पण ज्या कोणी कोणीही उपाशी कोटी झोपका कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला